गुड इव्हिनिंग गाईज, तुमचं स्वागत आहे प्रेम पाटील युट्यूब चॅनल वरती. तर चला गाईज, आता आम्ही चाललेलो आहे चिंद्राला फार्म हाऊस वरती. आणि कसं वाटतं फार्म हाऊस जाताना? ये गाईज, माझ्यात लुक मी केले प्रीत बांद्रे. अरे का मला खूप आवडते ते लुक, कारण की आज मला फर्स्ट टाइम मी केले. आणि हे शर्ट मला 2 वर्ष आलं, या पॅन्टीला 3 वर्ष आलं, या टोपीला मी गोव्याला घेतलेली, इथं 3 वर्ष आलं. हे चष्मा पप्पाला रिक्षा भेटली, याला किती वर्ष आले विचार करा. टॅलेंट आहे. कपडा आज होता.
छपरी लुक.
छपरी लोग बोलता है. तेरा तो लुक देख ना, तेरा तो लुक, तेरा लुक देख. गाइस, यहाँ पर आदिशा देखो हमारे घर में आया है शिनचान. इकडे बघा काय चालले, इस्ता उस्त्र होतं येऊन जाऊन. चला गाईज, आता आम्ही जातो वरती. वरती बघू यांची काय तयारी झाली का ना, तुम्हाला दाखवतो. काय इथं बापू बसले, इथं आई आहे. जातो वरती डायरेक्ट, तुम्हाला दाखवतो. सो गाईज, मी आलेला आहे वरती आणि इथं बघू शकता विनल दिदी का वेदिका दिदी काय वलक पण ना मागशी तयारी करत. काय झाले, 61% भरलं 12वीला. कसं वाटतं बघा त्याला, जेवला पण ना सकाळची. महायुद्ध झाले चैनी विषयी. आतमध्ये बघूया काय. गाईज, आतमध्ये तयारी करताना. सो गाईज, आदिशाला काले कपडे नाही झाले, आम्ही गोरे कपडे केले. आणि इथं विनल दिदी, वेदिका येतेच का मला लागतं मागशी. इथं समोर दिदी आले आमची, तर किती वर्षात त्यांनी माहित नाही. आणि इकडे बघा, फुल मेपा एपक थापून तयार व्हायला लागतं.
काय तोंड धुले फक्त.
नुसता बॉलावरती तोंड होता, नंतर मी पकत थापताना वॉटरप्रूफ. सो गाईज, चला आता मी जातो अरे योगीदींच्या घरी, तुम्हाला दाखवतो. आले, हिला पण आणले कोल्याचे भांडी. लई दम लागली म्हणा. कमी जर झाले का आता 3 किलोची का जास्त असेल. आणि बाहेर इकडे हरिपाठ चालले. या या हरिपाठ ये बुवा, फ्री फायर खेळतो बुवा. भाऊजींच्या अॅनिव्हर्सरी, हॅपी अॅनिव्हर्सरी भाऊजी.
Thank you, धन्यवाद.
फुल पार्टी दिली पाहिजे आज.
बोल बोल, तुम्ही सांगाल त्या.
आज काय मस्त काय बियाचा अंग होता फार्म हाऊस वरती आणि डायरेक्ट मग भेटतो मला चिंद्राला फार्म हाऊसला.
ए गाडी जरा धक्का मारो.
सो गाईज, फार्म हाऊस वरती आलेले आहोत आताच जस्ट. आणि तुम्हाला दाखवतो स्विमिंग पूल. तर बघा किती वंडी, लय वंडी. आणि इथं पब्लिक आहे, त्यांची कोणतरी आहे घरातलीच, ती पण अंग धुतान. तर मग ती आता जाताना तिकडे त्यांच्या घरी. आता आम्ही येतो फार्म हाऊस वरती आणि अंग बिंग धुवू आणि जास्त करून आम्हाला एन्जॉय करण्यात आलेले आहोत. खूप गरम होतं, त्याच्यासाठी अंग बिंग धुवू.
हाय.
ऑडी आली, ऑडी. मर्सिडीज गेली पहिले. चला काय, आता आमची दाखवतो अॅनिव्हर्सरी मधली गर्ल.
हाय.
हे वन जोडीतला एक मेंबर पण आला. दाखवतो तुम्हाला आता. इथं कोण दिसत नाही, टॉर्च माझ्या डोळ्यावरती येत. अॅनिव्हर्सरी भाऊंची. आणि आपली ही आता फरारी निघतं आणि डायरेक्ट पार्किंगला. तुम्हाला इथनं दाखवतो फार्म हाऊस. जामत्या माझ्या हाईटावर आहे, हल्लीच पाणी द्या. आणि इकडे बघा, ही आहे ट्यूब तरी कशी राहिली फोटापर्यंत, विचार करा तुम्ही. भाई घे, भाई घे.
हे झालं नाही. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस ना तू.
बाया आल्या.
माझ्या अंगणी नाचला. इकडे बघ ना. बस खाली. सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
सो गाईज, आता ते वाजलेले आहेत 12. 12 वाजता आता आम्ही याच प्लेटमध्ये आईस्क्रीम खाला आणि प्रत्येकाला असा विषय केला का ते प्लेट धुवाचीच. म्हणजे आपण असं जायचं तिथं का ती वस्तू आहे तिथंच नाही ठेवायची, ती आपण वस्तू खाता होत्यात ती पण आपण धुवाचीच. आणि पत्रावली होत्या म्हणून पत्रावल्या मी धुतल्या नाही. जेवढे व्हिडिओ सगळी ही सगळी इथे बसले. आणि पाणी अजून हे चालू आहे, फिल्टर चालू आहे. नंतर थोड्या टायमान अक्का भरवतील ते. नंतर 5 वाजता परत अंग धुवा आम्ही. सो गाईज, आता आम्ही खेळतो टू प्लेयरची गेम आणि इथं आम्ही तिघ जण आहे, एक कणव आहे, इथं भाई आहे.
ये घे, चल, ये घे, चल. मी म्हणतो काय ना.
दिसत नाही, दिसत नाही. टाइमपास एकच झाली आपल्याकडे.
ओ.
गाईज, मी जिंकलो. तोबारा बघा तोबारा. मला खूप आनंद होतो. आणि मी या गेम मध्ये आहे ना एक एक्सपर्ट, म्हणजे एक नंबर खेळते गेम. मला इले पट्टे गेम. आणि या गेम मध्ये मला अजूनपर्यंत येणार ट्रॉफी दोन का तीनच उकल्या.
अरे लागत नाही.
सो गाईज, सकाळ झाली.
उडता रहू आसमां में उडता रहू.
आता मी जातो जरा पाण्यात, डायरेक्ट डुबकी मारतो. लय हौस आहे, दाखवतो.
चालती जाते बाई. मगू बोललो नको.
मी आहे ना जरा. आवाज नाही. अक्का कान पॅक झाले, दोन्ही पण कान पॅक झाले. गणपती आला. पावाला पण जमन आहे.
लहान मुलं, लहान मुलांच्या नाही. त्या पण टूप घेऊन ये. आता काढली टूप.
हे बघ, हे. दाखव आता, दाखव, दाखव ना, आता दाखव, आता दाखव.
इकडे युरी बघ आता. बाहुबली.
चांगलं चांगलं मला उडी मारते, उडी मारते.
डायरेक्ट हवाई पाहिजे. हे बघा, हे कासव बघा. या आयचा. नखरेवाली कुठली गाडी, पागल करते तुझी मोरनीची चाल. बाबा, मी तर घाबरलो. अरे तुझ्या छातीवर पण ना पाणी, तू चालले कुठे उड्या खाऊन?
समू.
या, तसं नाही. उभी राहून मांडी घालायची.
साक्षी.